मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रविराज आता बेशुद्ध होऊन तिथे पडलेला असतो. त्याचवेळी Sayali, पूर्णाजी, Arjun आणि कल्पना तेथे धावत येतात. रविराज सर काय झालं असं Sayali सारखी सारखी विचारत असते आणि त्यांना उठवत असते. त्यावेळी आता सिनियर उठ ना असं काळजीनेच Arjun म्हणतो. तेव्हा रविराज कसाबसा आता शुद्धीवर येतो. आजूबाजूचे लोक लगेच त्याला पाणी प्यायला देतात, त्यामुळे रविराजला जरा बरं वाटतं. तुम्हाला आता बरं वाटतंय का रविराज सर असं Sayali खूपच काळजीने विचारत असते. हा रविराज म्हणतो, हो बरं वाटतंय. मग आता Sayali पुन्हा विचारते की मगाशी तुम्हाला कुणाचा फोन आला होता, त्यानंतरच तुम्हाला भोवळ आली, त्यावेळी पोलीस स्टेशनमधून फोन असल्याचं रविराज म्हणतो. तेव्हा काय झालं नक्की असं पूर्णाजी विचारत असतात. तेव्हा रविराज म्हणतो, DNA match झाला, माझी Pratima मला कायमची सोडून गेली. आता रविराजचं हे बोलणं ऐकून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. त्याचबरोबर सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. तर रविराज आता खूपच रडत असतो. दुसरीकडे नागराज आणि प्रिया हे दोघेही आता वाट पाहत असतात कधी एकदा त्या सुनीताचा मेसेज येतो आणि DNA टेस्टचे रिपोर्ट मॅच झाले असं आम्हाला समजतं. आता ते दोघेही जरा टेन्शनमध्ये असतानाच तेवढ्यातच सुनीताचा मेसेज येतो. तेव्हा प्रिया त्याबद्दल नागराजला सांगते. दोघेही आता खूपच खुश होतात. मग आता प्रिया म्हणते, त्या खोट्या प्रतिमाच्या प्रेतावर आता मी रडायला मोकळीच झाले. इकडे Arjun आता विचारत असतो, सांग ना पुढे काय झालं. तेव्हा आता रविराज पहिल्यापासून सगळं काही सांगू लागतो की तेथे एका सोसायटीजवळ बॉडी सापडली होती आणि त्या बॉडीजवळ प्रतिमाच्या सर्व वस्तू होत्या, म्हणून त्यांनी खात्री करण्यासाठी आम्हाला तिकडे बोलवलं. त्या वस्तू सुमननी बरोबर ओळखल्या की प्रतिमाच्याच होत्या, परंतु तिचाही आणि माझाही त्यावर विश्वास नव्हता. मग मी ठरवलं की तन्वीची आणि त्या बॉडीची DNA taste करायची आणि आता DNA report आले तर आता त्या दोघींचे रिपोर्ट हे मॅच झाले आहेत. आता हे ऐकताच सर्वांना मोठा धक्का बसतो. रविराज आता रडतच म्हणतो की माझी Pratima कायमची मला सोडून गेली असं म्हणून तो आता खूपच रडू लागतो. ते पाहून पूर्णाजी आता खूपच रडतात. त्यांना मोठा धक्का बसलेला असतो. ते आता Pratima Pratima असं जोरात आवाज देतात आणि म्हणतात, अगं तुझ्याऐवजी मला का नाही नेलं देवाने असं म्हणून ती कल्पनाला मिठी मारते आणि खूप रडते. तर Sayali ला आणि Arjun ला देखील धक्काच बसलेला असतो. आता रविराज म्हणतो, मी तन्वीला काय सांगणार आणि कसं समजवणार, तेव्हा मला अगोदर तन्वीला भेटायचं आहे असं पूर्णाजी म्हणतात. Arjun म्हणतो की आपण आता घरी जाऊयात आणि आपल्याला सर्वांना सांगायलाच हवं असं म्हणून ते आता घरी जायला निघतात. दुसरीकडे प्रिया आता बडबड करत असते की कधी एकदा किल्लेदार येणार आणि मला सांगणार की तुझी आई गेली, म्हणजे मी रडायलाच मोकळी झाले. अहो तुमचा भाऊ काय जरा ढिल्ला आहे का असं म्हणून ती नागराजलाच बोलत असते. त्यावेळी तो म्हणतो, गप्प बसतेस का, येईल ना दादा, येईल आणि तुला सांगेल. तेवढ्यातच आता रविराज आणि Arjun, Sayali, कल्पना, पूर्णाजी तेथे येतात. तेव्हा रविराज म्हणतो, तन्वी बाळा असं म्हणून तो तिच्याकडे पाहतच राहतो. तो खूप रडत असतो. तेव्हा प्रियाला आता मोठा धक्काच बसतो, कारण तिला माहीत असतं की रविराज आता हेच सांगणार. त्यावेळी आता पूर्णाजी खूपच रडू लागतात आणि तन्वी बाळा हे काय होऊन बसलं गं असं विचारतात. सुमन देखील धावत तितक्यात तेथे येते. तेव्हा तुम्ही पूर्णाजीला सगळं सांगितलं का असं प्रिया विचारते. रविराज म्हणतो की हो बाळा, मला सांगावं लागलं की तुझा आणि त्या बॉडीचा DNA match झाला आहे. रविराजचं हे बोलणं ऐकून धक्का बसण्याचं नाटक प्रिया करते. त्याचवेळी अश्विन आणि अस्मिता हे दोघे देखील तेथे येतात. तेव्हा दादा तुमचा फोन आला म्हणून आम्ही आलो असं Arjun ला तो आता म्हणतो. आता अस्मिता लगेच आतमध्ये येते. प्रियाकडे पाहून तिला वाईटच वाटतं. आता रडण्याचं नाटक करत प्रिया ही म्हणते की बाबा मला आता तुमच्याशिवाय कुणीच नाही राहिलं हो, मी पोरकी झाले असं म्हणून ती रविराजला मिठी मारते. त्याचवेळी पूर्ण आजी म्हणतात, असं नको बोलूस बाळा, अगं आम्ही सर्वजण आहोत तुझ्या पाठीमागे. त्यानंतर Sayali प्रियाजवळ जाते आणि म्हणते, सत्य स्वीकारायला हवं प्रिया आता आपल्याला असं म्हणून ती तिच्या खांद्यावर हात ठेवते आणि तिला समजावत असते. पण तोच हात आता प्रिया जोरात झिडकारते. मग आता नागराज म्हणतो, खरंच आपल्याला हे सत्य आता स्वीकारायला हवं की Pratima वहिनी नाही आपल्यामध्ये. तेव्हा प्रिया ही ताडकन उठते आणि म्हणते, नाही, मी हे सत्य कधीही स्वीकारू शकत नाही असं म्हणून ती तेथूनच दुसरीकडे जाते. सुमन म्हणते, काळजी करू नका तुम्ही कोणीच, कारण मी आहे तन्वीजवळ. त्यानंतर Sayali आता लगेच प्रतिमाच्या फोटोजवळ जाते आणि स्वतःचं प्रतिबिंब त्यामध्ये पाहते. Sayali ला आता भास होतो की कुणीतरी तन्वी अशी हाक मला देते आणि ती प्रतिमाच आहे. मग आता Sayali पुन्हा एकदा त्या फोटोकडे पाहतच राहते. तो फोटो आता अचानक खाली पडणार असतो तर Sayali पटकन अलगदपणे त्याला पकडते आणि व्यवस्थित पुन्हा लावते. स्वतःचं प्रतिबिंब पुन्हा फोटोमध्ये पाहून मनातल्या मनात ती विचार करत असते, मला असं का वाटतंय की तुम्ही जिवंत आहात म्हणून, तुम्ही जिवंत असाल तर मला तसं सांगा ना असं म्हणून Sayali आता प्रतिमाच्या फोटोकडे पाहतच राहते. काहीतरी मला संकेत द्या असा. तेवढ्यातच प्रिया आता तेथे येते. तिने प्रतिमाची साडी आणलेली असते. तेव्हा याच मायेची ऊब आता माझ्याकडे फक्त राहिली आहे असं म्हणून प्रिया ती साडी आता घेऊन खूप रडत असते. तेव्हा Sayali त्या साडीकडे आता पाहतच राहते. नाटकी करून प्रिया आता, आई तू कधीच येणार नाही का गं, मी फक्त या साडीकडे पाहत राहायचं का असं विचारत असते. तेव्हा रविराज आणि पूर्णाजी दोघेही तिला समजावू लागतात.
त्यानंतर आता Arjun ला इन्स्पेक्टर साहेबांचा फोन येतो. त्यावेळी फोनवरचं बोलणं झाल्यानंतर Arjun म्हणतो, सिनियर चल आपल्याला जावं लागेल, कारण डेड बॉडीचं पोस्टमॉर्टम झालं आहे. त्यावेळी आता सर्वांना जरा धक्काच बसतो, सर्वजण पुन्हा रडू लागतात. तर माझ्या आईसाठी हे डेड बॉडी पोस्टमॉर्टम हे शब्द नाहीच आहेत असं प्रिया आता म्हणत असते. तर Sayali ला नुसतीच शंका येत असते की काहीही झालं तरी Pratima आत्या आम्हाला सोडून जाऊ शकत नाही. ती आता कसला तरी विचार करत सर्वांकडे फक्त पाहतच असते. नंतर घरातील सर्वजण आता प्रतिमाच्या आठवणीत रडत असतात. त्यानंतर प्रतिमाच्या अंत्यविधीची तयारी होते. सर्वजण आता खूपच रडत असतात. प्रिया मात्र आता नाटक करत म्हणते की आई तुम्हाला सोडून अशी का गेली, अगं तुम्हाला पोरकं करून गेली असं म्हणून ती नागराजकडे पाहते, गालातल्या गालात हसते. मग आता रविराज अग्निडाग देतो आणि मनातल्या मनात म्हणत असतो, Pratima माझ्यावर ही अशी तुला अग्निडाग देण्याची वेळ येईल असं कधी वाटलं नव्हतं. मला असं वाटतंय मी तुला लवकरात लवकर न शोधल्याची ही माझ्यासाठी शिक्षाच आहे. तेव्हा तो पण आता खूपच रडू लागतो. घरातील सर्वांना आता काही सुचत नसतं. मग आता प्रिया म्हणते, आई अगं माझ्या मैत्रिणींच्या सर्व आया त्यांना खाऊ पिऊ घालतात, मलाही असं वाटलं होतं की तू सुद्धा असे नवनवीन पदार्थ बनवशील आणि मला खाऊ घालशील, पण हे काय केलंस गं आई, तुझ्या हातचं मला धड खायलासुद्धा मिळालं नाही. त्यावेळी नागराज आता मनातल्या मनात विचार करतो, किती ती ओव्हर ॲक्टिंग अगं प्रिया, बस कर आता, स्वतःची खरी आई मेली असती ना तरीही एवढी तू रडली नसती असं म्हणून तो जरा रागातच तिच्याकडे पाहतो. तेव्हा सुमन देखील म्हणते, मला तर असं वाटतच नाही की माझी Pratima वहिनी गेली आहे. आणि किती वर्ष झाली आहेत आपण Pratima वहिनी येण्याची आस लावून बसलो होतो, पण हे काय होऊन गेलं. मग आता नागराज तिला समजावतो की हे सत्य आपल्याला स्वीकारायला हवं ना गं. तर आता Sayali मनातल्या मनात विचार करते की मी आज पहिल्यांदा रविराज सर आणि पूर्णा आजींचा विश्वास ढळल्यासारखा वाटतंय, पण मला असं का वाटतंय की Pratima आत्या माझ्या आसपास आजूबाजूलाच आहेत म्हणून, कारण त्यांचं जाण्याचं मला दुःख का होत नाही आहे, असाच सारखा भास होतोय की त्या आहेत इथे कुठेतरी. त्यानंतर आता पूर्णाजी या रविराजकडे येतात आणि रडतच म्हणतात की ओ रविराज, आपली इच्छाशक्ती एवढी कमी पडली का हो की आपण प्रतिमाला शोधू शकलो नाही, आपण खूप मोठी चूक केली आहे असं म्हणून त्या रडत असतात. तेव्हा आता नागराज प्रिया देखील रडण्याचं मोठ्या मोठ्याने नाटक करतात. मग रविराज म्हणतो, एक नवरा म्हणून आणि एक जावई म्हणून मीच कुठेतरी चुकलो आहे असं मला वाटतंय. त्यानंतर नागराज प्रियाला इशारा करून पूर्णाजीकडे जायला सांगतो. प्रिया नाटक करूनच लगेच पूर्णाजीकडे जात, आजी हे काय होऊन बसलं गं असं म्हणून तिला मिठी मारते आणि खूप रडत असते. त्यावेळी रविराज सर आणि पूर्णाजीने रडून रडून काय स्वतःचे हाल करून घेतले आहेत असं अश्विन आता अस्मिताला म्हणतो. तेव्हा आपण ह्या सर्वांना घरी घेऊन जाऊयात का आता, असं अस्मिता विचारते. तेव्हा तो म्हणतो की थांब, हे आटोपू दे तर मग जाऊयात घरी. त्यानंतर Arjun सायलीजवळ येतो आणि तुम्ही ठीक आहात ना असं विचारतो. तेव्हा Sayali म्हणते हो, मी तर पूर्णपणे ठीक आहे, कारण मला असं वाटतच नाही आहे की ह्या ज्या गेल्या आहेत ना त्या Pratima आत्या आहेत, ही दुसरी कुणाचीच तरी बॉडी आहे असं मला वाटतंय. Arjun विचार करून सायलीला म्हणतो की तुम्हाला ही सर्वांसारखा शॉकच बसलाय म्हणून तुम्ही असं बोलताय. इकडे आता चैतन्य आणि साक्षी आपापले बाजूला बसलेले असतात. तेवढ्यातच चैतन्याच्या मोबाईलवर मेसेज येतो. तेव्हा तो मेसेज वाचून तो शॉकमध्येच जातो. तेव्हा तो म्हणतो हे शक्य नाही आहे. मग आता साक्षी म्हणते काय झालं? त्यावेळी तो म्हणतो की Pratima आत्या गेल्या. तेव्हा आता साक्षीला देखील धक्काच बसतो. ती म्हणते काय, मग खरं तर आपण तिकडे जायला हवं. तेव्हा चैतन्य म्हणतो तू नको येऊस, मी आता तिकडे जाणं गरजेचं आहे. तेव्हा साक्षी म्हणते मी सुद्धा तिकडे येणं गरजेचंच आहे, परंतु रविराज सरांना ते आवडणार नाही. त्यावेळी चैतन्य आता स्वतः जायला निघतो. दुसरीकडे सर्वजण आता घरी आलेले असतात. Arjun प्रतिमाचा फोटो अगदी स्वच्छ करतो आणि टेबलवर ठेवतो. आता Sayali आणि त्याचबरोबर अश्विन देखील त्याला मदत करत असतात. पूर्ण आजी, रविराज हे दोघेही आता खूपच रडत असतात, कारण त्या दोघांनाही प्रतिमाची खूपच आठवण येत असते. काय करावं त्यांना सुचत नसतं. तर नागराज आणि सुमनची देखील तशीच आता अवस्था झालेली असते. Sayali मात्र एकदम शांत असते आणि सगळ्यांकडे फक्त पाहतच राहते आणि Arjun ला मदत करत असते. त्यानंतर कल्पना उठते आणि सुमनला विचारते तेल कुठे आहे गं, इथे दिवा लावायचा आहे. हा स्वयंपाकघरात तेल आहे, मी घेऊन येते असं सुमन म्हणते. त्याचवेळी कल्पना म्हणते नको राहू देत. Sayali आता पटकन किचनमध्ये तेल आणण्यासाठी जाते. तेवढ्यातच आता चैतन्य तेथे येतो. तर पूर्णाजींना अजूनच रडू येतं. तो Arjun ला भेटतो आणि विचारतो हे कसं झालं आणि अचानक घडलंच कसं? मग आता Arjun म्हणतो घडलंय आता काय, मग आता तू सिनियरला पटकन भेटून घे असं Arjun म्हणतो. त्यावेळी चैतन्य आता रविराजकडे जातो, त्याचा हात हातात घेतो, त्याचं सांत्वन करतो. मग आता पूर्णाजीचा देखील तो हात हातात घेतो. तेव्हा त्यांना आता खूपच रडू येतं. प्रतिमाची खूपच त्यांना आठवण येत असते. आता पूर्णाजी या प्रतिमाच्या आठवणीत खूपच रडतायत ते पाहून कल्पना त्यांना धीर देत असते की शांत व्हा Purnai, तुम्ही असं रडू नका, नाहीतर तुम्हाला त्रास होईल असं म्हणून आता ती अस्मिताला सांगते की पूर्णाईंसाठी पटकन पाणी घेऊन ये. आता अस्मिता उठते आणि लगेच पाणी आणायला जाते. तू Sayali समोरून आता दिवा लावण्यासाठी तेल घेऊन येत असते.
तेव्हा अस्मिताचा धक्का आता सायलीला लागतो. तेव्हा ते सर्व तेल सायलीच्या साडीवरच पडतं, त्यामुळे ती साडी खराब होते. आता घरातील सर्वांना खूपच मोठा धक्का बसतो आणि सगळेजण तिच्याकडे पाहू लागतात. तर Sayali देखील खूपच घाबरते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायलीच्या साडीवर तेल पडल्यामुळे ती साडी खराब होते. मग आता Sayali प्रतिमाची तीच साडी नेसून येते जी प्रियाकडे असते ना ती. मग आता जेव्हा रविराज हा प्रतिमाच्या फोटोला हार घालत असतो तो मागे वळून पाहतो, कारण त्याला लगेच प्रतिमाचा भास होतो. पूर्ण आजी देखील सायलीकडे आता पाहत असतात, तेव्हा त्यांनाही तिच्यामध्ये प्रतिमाचाच भास होतो. आता रविराज त्या फोटोला तो हार घालत नाही, हा तो आता तिच्याकडे पाहतच राहतो. तर आता पूर्णाजी पटकन पुढे येतात, सायलीला म्हणतात की तुझ्यामध्ये मला माझ्या प्रतिमाचा भास होतोय, ती जिवंत असल्याचा भास होतोय. आता पटकन धावतच प्रिया पुढे येते आणि म्हणते, अगोदर माझ्या आईची ती नेसलेली साडी काढून ठेव, नाही तर बघ मग. तेव्हा थांब तन्वी असं रागातच आता पूर्णाजी म्हणतात आणि माझी Pratima जिवंत असल्याचा भास हिच्यामध्ये मला होतोय, त्यामुळे साडी नकोस काढू Sayali तू. तेव्हा सायलीला खूपच आनंद होतो. तर रविराज देखील कौतुकाने सायलीकडे पाहत असतो. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.